तर दुसरीकडे ज्या गावातून मराठा आंदोलनाचं हे रूप व्यापक झालं त्या antarwali sarati इथं आता मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये यासह अन्य मागण्यांसाठी ओबीसी आंदोलकांनी सोमवारपासूनच उपोषणाला सुरुवात केली आहे. ओबीसी आंदोलकांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. balasaheb batule, balasaheb dakhane, vitthal talkar, shrihari nirmal यांचा या उपोषणामध्ये सहभाग आहे. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती रद्द करण्यात यावी, त्याचप्रमाणे देण्यात आलेले 58 लाख कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावीत अशी मागणी देखील आंदोलकांनी केली आहे. मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांचं मुंबईत उपोषण सुरू असताना त्याचवेळी antarwali sarati या गावामध्ये ओबीसी उपोषण सुरू करण्यात आलं आणि दरम्यान अंतरवालीमध्ये उपोषण आणखी तीव्र करण्याच्या सूचना या ओबीसी नेते prakash shendge यांनी दिल्या आहेत.
या GRमुळे ओबीसी आरक्षणावरती नक्कीच हा अन्यायकारक आहे आणि त्यामुळं हा gr जो आहे ताबडतोब हा gr Maharashtra सरकारने हा मागे घ्यावा. या GRला कायदेशीर आव्हान सुद्धा देण्याचं जे आहे आम्ही नक्की केलेलं आहे की अंतरवाली सराटीतलं जे आंदोलन जे आहे ते आंदोलन आता आणखीन तीव्र जे आहे ते आपल्याला करावं लागेल.
सर्वप्रथम तर आम्ही त्या GRचा निषेध करतो आणि या ठिकाणी आम्ही तो gr जाळलेला आहे. एकीकडे फडणवीस साहेब तुम्ही म्हटले की आमचा DNA OBC आहे आणि झोपेत धोंडा घालण्याचं काम तुमच्याच अध्यक्षतेखाली झालेलं आहे. यामुळे हा ओबीसी समाज या महाराष्ट्रातील तमाम व्यथित आहे आणि या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला उपोषणाची भाषा समजते ना, सगळ्यात जास्त तीव्र आंदोलन याच अंतरवालीमधून आम्ही यापुढे चालू ठेवणार आहोत. आमचा जीव गेला तरी हरकत नाही, पण या ओबीसींच्या लेकराबाळाचं आरक्षणाचं संरक्षण आम्ही करणार.